आपल्या झेंड्यातील अशोक चक्राचं खरं गुपित. आपल्या झेंड्यात असलेलं निळं चक्र तुम्ही पाहिलंय ना? हे आहे अशोक चक्र. पण हे फक्त एक डिझाईन नाही, यामध्ये चोवीस आरी आहेत आणि प्रत्येक आरी एका विशेष मूल्याचं प्रतीक आहे. जसं प्रेम, साहस, धैर्य, शांती, सत्य, धर्म, करुणा, दयाळूपणा, न्याय, अहिंसा, शिस्त, संतोष, क्षमाशीलता, आत्मसंयम, ज्ञान, बुद्धिमत्ता, कर्तव्यपरायणता, कर्तव्यबुद्धी, नैतिकता, सामर्थ्य, स्वातंत्र्य, समानता, बंधुत्व व त्याग. हे चक्र सम्राट अशोकाच्या धम्म मार्गाचं प्रतीक आहे. हे जीवनात नीती, शांती आणि प्रगती शिकवतं. म्हणूनच हे चक्र फक्त झेंड्यावर नाही, तर आपल्या विचारांमध्ये असायला हवं.